तसं याचं त्याचं तसं, म्हणजे जितका व्याप तितका ताप झाला.
हो.
आता इथं तुम्ही पाहिले, इथं तापही नव्हता आणि व्यापही नव्हता,
नाही.
काहीच नव्हतं. दोन टाईम जेवणे आणि दिवस रात्र देवाचं भजन करणे, माळ जप करणे, होम हवन करणे, याच्यातच मग दिनचर्या जात गेली. एकादश द्वादश यातच मग दिवस पूर्ण गेले.
हो.
विचार करायची गोष्ट आहे की 12 ते 13 वर्ष घरदार सोडून जंगलात नुसत्या अंगावरल्या कपड्यानं राहणं बी सोपं नाही ना.
नाही, नाही.
आणि निस्वार्थपणे मावशानं मावशीनं यानं सेवा केली.
हो.
म्हणजे या जंगलात मला कोण्या गोष्टीची अशी कमतरता नाही जाणवली. आणि आज सगळे VIP चेले झाले, VIP माणसं झाले. <laughs> म्हणून या गोष्टीचं खूप दुःख वाटते की मी इथंच सुखी होतो त्या काळात. आणि मला आता असंही वाटते की इथं पुन्हा वापस बी यावं, कारण ते ते आपलं ठिकाणच नाही जे आता ज्या ठिकाणात आहोत ते, कारण त्या ठिकाणामध्ये वर्क स्वतःच करावं लागायला सर्व. आपण इथं वर्क काहीच नाही. आता तुम्ही तर पाहिलं, देव आणि मी बस.
हो.
5 बाय 5चं मंदिर आहे, फिरायसाठी पूर्ण जंगल आहे.
पूर्ण जंगल.
आणि इथे या भागात जे जीव लावणारे जे लोक होते, प्रेम करणारे जे लोक होते, ते लोक म्हणजे अत्यंत आवडीचे, विश्वासू.
हो.
आणि मावशीच्या घरच्या लोकांनी बी कवा कोणा विरोध नाही केला किंवा किंवा कोणा असं नाही म्हणले की बुवा का आहे काय नाही त्या काळात बी.
हो. त्या काळात काही म्हणले नाही.
नाही, नाही.
हां हां मावश्या आम्ही सगळेजण संगच, पण कोणाच असं वैर नाही दाखवायचा किंवा कोण म्हणायचंही नाही की तुम्ही जंगलानं का फिरायला जाता, कुठं जाता, जंगलात साधना करायला जायचं.
हो. कोणी केलं नाही.
ते दिवस आठवले तर खरोखरच माणूस म्हणजे काय म्हणतात ते मन परिवर्तन होती वाटी इथंच स्थायी होऊन जावं तिथल्यापेक्षा. इथंच आपलं, आपण इथंच सुखी राहीन तिथल्यापेक्षा, कारण इथं शांती आहे ना, अशी शांती तिथं नाही.
हो.
<laughs> दगदगता आहे, पण जे जीवनाला पाहिजे शांतीचा, माणसाचा जन्म ज्या कामासाठी झाला ते कारण नाही ना इथं, ते कारण तिथं आहे.
ते तर दगदगीच आहे. हो ना.
दगदग दगदग दगदग. आणि इथं शांती आहे. भले दिसाय मंदिर एवढंच आहे, पण त्या मंदिराची किती मोठी आस्था आहे, किती मोठी स्टोरी आहे. जमिनीच्या 6 फूटमधून खालून काढलेली ती देवी, तिच्याप्रती भक्ती सहजच होणं आवश्यक आहे.
हो.
सहज भक्ती होते की नाही बुवा हे माझा आस्था आहे. वडरानं घडवलेली मूर्ती, मूर्तिकारानं बनवलेलं मूर्ती यात किती फरक आहे. आणि ती प्राकृतिक निर्मिती आहे.
हो.
म्हणून जंगलाशी लय आत्मिक संबंध आहे मग. आणि तिवरंगला आलं की मला असं वाटते बाय मग इथं 2 दिवस 3 दिवस तरी मुक्काम करावं. आजही तसंच जंगल आहे जसं पूर्वी होतं. आणि एवढ्या मोठ्या जंगलामध्ये मावशान आम्हीच राहायचो मस्त. आपापली मोज राहते तारा महाराज. तुम्हाला कुठं गमते तर आम्हाला कुठं गमते. चला आता पण निघाव आपल्या प्रवासाला.